तर कोल्हापूर याच गोष्टींसाठी जास्त ओळखलं जातं, कारण आपली मराठी संस्कृती मोस्टली आपल्याला कोल्हापूरमध्ये बघायला मिळते. छत्रपती ताराराणी आणि म्हणजे इतकी मोठी मोठी लोकं इथे कोल्हापुरात राहून गेली, त्यामुळे तो एक काय म्हणू आपण अभिमान हा आपल्याला येतो आणि छान वाटतं की यार अशा एका काय म्हणू पण जागेवर काम करतोय जिथे इतकी इतकी मोठी मोठी लोकं त्यांचं एवढं मोठं काम करून गेली.
अभिमान त्या गोष्टीचा.
सो ते एक वेगळंच फिलिंग्ज आणि एक वेगळ्याच वाईब्स असतात. <laughs>
आणि कसं आहे आजकालच्या आता आम्ही ह्या मालिकेतून स्त्री शिक्षण हेही किती महत्त्वाचं आहे हेही एक्सप्लेन करतोच आहे.
हम्म.
सो काय ना, एक ज्यावेळेस मी शाळेत होतो जिल्हा परिषदमध्ये झेडपी शाळेत, त्यावेळेस इतिहासाचं पुस्तक असायचं ज्याच्यात शिवाजी महाराजांच्या आणि त्यांच्या मावळ्यांच्या, त्यांच्या सरदारांच्या गोष्टी शिकवल्या जायच्या.
हम्म.
सो त्याच्यावरून त्या गोष्टीचा खूप प्रभाव आहे. त्यामुळं अशा ठिकाणी जाणं जिथं त्यांचा एवढा मोठा वारसा आहे, म्हणजे छत्रपती संभाजी महाराज असतील, त्यांचे वडील असतील, ते तिथं आहेत अजूनही.
हो.
सो ह्या गोष्टीचा एक वेगळा अभिमान आहे. आणि नक्कीच कोल्हापुरात आहोत तोपर्यंत मालिकेच्या निमित्तानं का होईना त्यांच्याशी भेटण्याचा योग येईलच आमचा.
हो हो येस.